नमस्कार मित्रांनो, मिळूया आता माझ्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही जात आहोत देवरुखमध्ये गणपतीचं डेकोरेशन सोडायला. तुम्हाला पुढच्या व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला आता दाखवतो देवरुखमध्ये कसं जायचं आहे ते. चला, बाय बाय. आम्ही जात आहोत, बघू शकता, उक्षी 15 किलोमीटर, मजगाव 2 किलोमीटर आणि के के माझं गाव आहे, तिकडे तुम्ही या कधीतरी. चला.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, पुढे इथे ॲक्सिडेंट झालेला आहे. आयशर आणि फोर व्हीलर आहे व्हाईट कलरची. पूर्ण गाडीचं चकनाचूर झाले आहे फोर व्हीलर गाडीचा. समोरासमोर धडक झाली होती. बघू शकता किती नुकसान झालं आहे गाड्यांचं. आम्ही जातानाच हे बघितलेलं देवरुखला जाताना. आणि हा पुढचा व्ह्यू आहे. असे झाडं आहे, निसर्ग सौंदर्य आहे.
तुम्ही बघू शकता किती झाडांच्या मधून रस्ता जातोय तो.
बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही थेट जाऊ पेट्रोल पंपात, पेट्रोल भरणार आणि डायरेक्ट थेट देवरुखला जाणार. 500 रुपयाचं पेट्रोल टाकलेलं आणि थेट जाणार आता देवरुखला. धन्यवाद.
आता बंटीच्या मामाकडे आम्ही आलो आहोत देवरुखला सुतारवाडीमध्ये. चला, तुम्हाला दाखवतो डेकोरेशन. आम्ही आलेलो आहोत. तर आम्हाला जास्त मेहनत करावी लागली नाही, कारण डेकोरेशन आधीच सोडलेलं होतं बंटीच्या मामाने. त्यामुळे आता आम्ही निघालो आहोत परत मजगावला. चला, बाय बाय.